नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आता 26 जूनपासून आषाढ महिना सुरू झाला. तर आमची वेशीवरची देवी आहे, तिथं आम्ही आषाढ महिन्यात नैवेद्य दाखवतो, म्हणजे आखाड तळतो. तर त्यासाठी मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि मेथीची पण भाजी करायची आहे आणि त्यासाठी खीर पण करता. मग मी तुम्हाला खीर कशी करते ते दाखवते. त्यासाठी मनुके, काजू, बदाम बारीक करून ठेवले आहेत आणि भाजीसाठी मिरच्या, लसूण हे पण बारीक करून ठेवले आहेत आणि पुऱ्यांसाठी मी कणिक पण मळून ठेवले आहेत. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला बघूया. आपण कुकर उघडून घेऊ, कारण भात लावलेला आहे, वरण भात. तर खिरीसाठी मी तांदूळ शिजूनच घेतलेले आहे. माझी अशीच पद्धत आहे. आणि ते मिक्सरमधून थोडेसे काढून घ्यायचे आणि हातानेच असं बारीक करून घेते, ढवळून घेते. भात ते एकदम बारीक करून घेतलेला आहे. बारीक केलेला भात मी पाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि आता गॅसवर ठेवून देऊ शिजण्यासाठी परत छान. मग नंतर त्याच्यामध्ये दूध आणि ड्राय फ्रूट टाकून देऊ आणि वेलची पूड टाकू. आणि तुम्ही बघत राहा. आता इथं खीर शिजू राहिली आहे आणि इथं वरणाला पण फोडणी देऊन झाली. आता भाजीला फोडणी देते मेथीच्या. कालच मेथीच्या जुड्या आणल्या होत्या. भाजीपाला खूप महाग झाला आहे. मेथीची जुडी काल आम्ही 40 रुपयाला एक आणली. काल थोडीशी केली आणि आता म्हटलं नैवेद्याला ठेवली होती, तर म्हटलं मग चला आता. तर नैवेद्य आम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीला घेऊन जातो. तर मी म्हटलं आता ना चला, आज मंगळवार आहे, तर आज नैवेद्य दाखवून देऊ, म्हणजे कसं मग टेन्शन नाही असं. आता मी जिरे टाकून घेते तेलामध्ये आणि आता लसूण आणि मिरच्या. मेथीची भाजी ही लाल मिरचीची पण करता असं कुटलेली, ती पण छान लागते. मेथवणी मस्त शेंगदाण्याचा कूट घालून पण करतो आम्ही, पण नैवेद्याला अशीच करतात. आणि कोणी कोणी दही भाताचा पण नैवेद्य दाखवतं त्याच्यासोबत. छान मीठ टाकून घेते आता थोडंसं. मेथीची भाजी एकदम थोडीच होईल बघ, एवढं मोठी गोडी होती तरी. थोडंसंच मीठ टाकते, नाही तर खारट होऊन जायची.
आता ना, आता काय राहिलं, भजे करून घेऊ थोडेसे आणि कुरडया, पापड आणि पुरे राहिले आणि थोडी खिरीमध्ये मग साखर वगैरे टाकून देऊ. काजू बदाम आणि हे मनुके मी तुपामध्ये थोडेसे परतून घेतलेले आहेत, पण मग लगेच नाही टाकता येणार, कारण ते थोडेसे गरम आहेत ना. थोडेसे गार होऊ देऊ आणि मग खिरीमध्ये टाकू. आता टाकून घेते आणि पण 2 मिनटं साई बाजूला करू देऊ. भरपूर दूध टाकलं का खीर छानच होते मस्त. अर्धा लिटर दूध आहे. उकळून मस्त परत घट्टपणा येईल त्याच्यामध्ये, मस्त छान होईल. आता साखर टाकते. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर टाकू शकता. आम्हाला भरपूर गोड लागतं. ड्रायफ्रुट्स, खोबरं मी ओले ते पण थोडंसं फ्राय करून घेतले, थोडंसं ते तुपामध्ये थोडं भाजून घेतले. आणि आता वेलची पूड टाकू. स्वयंपाक सगळा झालेला आहे. नैवेद्य भरून देवीच्या मंदिरात जाऊ मग नैवेद्य दाखवायला. तर नैवेद्य केलेले आहेत. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हे 7 नैवेद्य तिकडं देवीच्या मंदिरात घेऊन जायचे आणि हे 2 घरामध्ये. एक देव आता ताटामध्येच करते, पण मग घेऊन जाताना डब्यामध्येच घेऊन जावं लागेल. थोडंसं लांब आहे ना मंदिर, त्याच्यामुळे. तिची भाजी ठेव थोडे थोडे, थोडं थोडं वरण, अजून एक एक भजे आणि थोडेसे कुरड्या ठेवू थोडे थोडे, थोडासा कुरडाईचा तुकडा. नैवेद्य भरून झालेला आहे. आता आपण देवीच्या मंदिरात जाऊ. घरातल्या देवांना नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही मंदिराकडे गेलो. पण तिथं गेल्यानंतर आमची मोठी रांग होती, मग थोडा वेळ मी रांगेत उभी राहिली. आणि हे बघा, हे आहे आमचं महालक्ष्मी मातेचं मंदिर. मग थोडा वेळ रांगेत उभी राहिल्यानंतर थोड्या वेळाने मग आम्ही मध्ये गेलो.
मंदिरातून घरी आल्यानंतर मस्त ताट वाढले आणि मग जेवायला बसली. आता आम्ही आलो आहे घरी. देवीचं छान दर्शन घेतलं आणि नैवेद्य पण दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.